माघ पौर्णिमा येत्या मंगळवारी आहे, म्हणजे 11 फेब्रुवारी 2025 उद्या आहे आणि ती संपणार आहे 12 फेब्रुवारीला. आता नेमकी सत्यनारायण कधी करायचं आहे, माघ पौर्णिमेचे काय महत्त्व आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मंगळवारी 11 तारखेला संध्याकाळी 6:56 पौर्णिमा लागणार आहे आणि बुधवारी संध्याकाळी 7:23 संपणार आहे. आता बघा, महिलांचे पडलेले प्रश्न, सत्यनारायण कधी करावं? मंगळवारी संध्याकाळी 6:56 लागणार आहे, म्हणजेच मंगळवारी सत्यनारायण करायचं असेल तर तुम्ही बघा 7च्या नंतर तुम्ही मांडणी करून तुम्ही सत्यनारायण करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी बुधवारी केलं तरी चालेल, कारण बघा बुधवारी संध्याकाळी 7:23 संपणार आहे. थोडक्यात काय, मंगळवारी शक्य असेल तर तुम्ही आवर्जून मंगळवारी करा, नाही तर बुधवारी केलं तरी चालेल. आपण जे पौर्णिमेचं सत्यनारायण करत असतो ते त्या काळातच करायचं असतं, म्हणून मंगळवारी तुम्ही करू शकता आणि तुम्ही बुधवारीही करू शकता. उपवास कधी करायचा? तुम्हाला पौर्णिमेचा उपवास हा बुधवारी करायचा आहे जर तुम्ही करत असाल तर. तर बघा, सत्यनारायण करताना तुम्ही उपवास केलाच पाहिजे का, असं अजिबात नाही. आता माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी स्नान दान या गोष्टी केल्या जातात आणि माघ पौर्णिमेला पितरांच्या तृप्तीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. पितरांची सेवा करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला गेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये माघ पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कुठली सेवा करावी, माता लक्ष्मीला कुठला नैवेद्य अर्पण करणार आहोत तेच आपण बघणार आहोत. आता पौर्णिमा म्हटलं तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांयुक्त असतो. या दिवशी जर तुम्ही बघा सेवा केली तर तुम्हाला 32 पटीने फळ मिळतं असं म्हटलं गेलं आहे. म्हणून अगदी तुम्ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुलदेवीची सुद्धा जेवढी तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही सेवा करावी. सेवा आपल्याला आता आपण सेवा बघूया, आपल्या कुलदेवीची सेवा बघूया. ज्यांना बघा दररोज दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही, रोजच्या धावपळीच्या जीवनात नाही होत, अगदी बघा तुम्ही या 2 दिवसामध्ये तुम्ही मंगळवारी 7च्या नंतर केलं तरी चालेल, पण बघा खूप उशीर होईल त्याच्यामुळे, नाहीतर तुम्ही बुधवारी दिवसभरात कधीही केलं तरी चालेल, एका बैठकीतच करावं. केंद्रात सामूहिक पाठ होतं जर पौर्णिमेला तर तिथे जाणं शक्य झालं तर सामूहिक दुर्गा सप्तशती पाठामध्ये आवर्जून भाग घ्या, कारण सामूहिक सेवेचं फळ जास्त प्रमाणात मिळत असतं. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी घरात केलं तरी चालेल. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केलं तर दुर्गापाठ केल्याचं फळ मिळत असतं. एक वेळा केलं तर अतिशय उत्तम. जर तुम्ही बघा 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केलं तर दुर्गा सप्तशतीसारख्या दिव्य ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. त्याचबरोबर कुठलीही तुमची कुठलीही कुलदेवी असली तरी या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. नवार्ण मंत्र ओम मॅम क्लीम चामुंडाहे बिच्चे तुम्हाला एक माळ करायची आहे. तर कुलदेवीची सेवा झाल्यानंतर कुलदेवीच्या टाकावर टाक असेल किंवा फोटो असेल तर आवर्जून कुंकुमार्चन करावं. ज्यांना कुंकुमार्चन श्रीसूक्ताचं पठण करून करायचं असेल तर त्यांनी बघा आवर्जून करावं. ज्यांना माहिती नाही आहे त्यांना सांगते की ओम ऐं क्लीं चामुंडाय बिच्चे नमो नमः म्हणताना कुलदेवीच्या टाकावर तुम्हाला किंवा फोटोवर तुम्हाला बघा कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्याच्यावर तुम्ही करा. कुंकुमार्चन कुठल्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्ही बघा श्रीयंत्रावर करत असाल तर लक्ष्मीचा तुम्ही मंत्र जप करू शकता. कुलदेवीच्या टाकावर फोटोवर करत असाल तर तुम्ही नवार्ण मंत्र म्हणून कुंकुमार्चन करू शकता किंवा मूर्तीवर तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त म्हणून करू शकता. तर शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडायचे आहे, आपल्याला कुंकू अर्चन करायचं नाही. आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा खूप जास्त फळ मिळत असतं. आता माता लक्ष्मीला काय प्रिय आहे? भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. जर काही बघा काही सेवा तुम्हाला सांगितल्या तर जेवढ्या शक्य असेल तेवढं तुम्ही पठण करा. काही तुम्ही बघा श्रवण केला तरी चालेल. सकाळी उठल्यानंतर आपण हळदीचं लेपन करत असतो तर आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्याला बघा तुळशीला धूप दीप ओवळून अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्याला उंबऱ्याची पण पूजा करायची आहे. हे करून झाल्यावर सकाळी, दुपारी, संध्याकाळी बघा बुधवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. काही सेवा आपण बघा वाचू शकत नाही तर विष्णू सहस्त्रनाम यूट्यूबला लावून द्या. काम करता बघा काम करत करत तुम्ही ऐकू शकता. व्यंकटेश स्तोत्र देवापुढे बसून बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेलच तर श्रीयंत्रावर बघा कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्हाला शुद्ध बघा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा शुद्ध गाईचं तूप नाही भेटलं तरी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तेलाचा दिवा लावला तरी चालेल. दिवा लावल्याने ब्रह्मांडातील जी काही ऊर्जा आहे ती समाविष्ट होते. आपण जी काही सेवा करत असतो ना त्याचे फळ आपल्याला दुप्पट पटीने मिळत असतं. सेवा करत असताना तेव्हा बघा आवर्जून दिवा लावावा. आपण सकाळ संध्याकाळ तर लावतच असतो. तर बघा आपल्याला देवापुढे बसून आपल्याला बघा एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम बोलायचं आहे आणि श्रीसूक्त फलश्रुतीसहित तुम्हाला एक वेळा किंवा तुम्ही 16 वेळा बोललं तर अतिशय उत्तम. तर विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, नवार्ण मंत्र एक माळ करायचे आहे, श्री स्वामी समर्थ एक माळ करायचे आहे. ज्या सांगितलेल्या सेवा आहेत ते मंत्र स्तोत्र व्यंकटेश स्तोत्र एका बैठकीतच करावं. आणि बघा संध्याकाळी चंद्रोदय तुमच्या पत्रिकेतला चंद्र बलवान करायचा असेल तर संध्याकाळी चंद्रोदयाला जल अर्पण करायचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि अर्पण करावं. तर चंद्राकडे बघून आपल्याला प्रार्थना करावी.
चंद्राची जेवढी तुम्ही पूजा कराल तर कुंडलिकेतला चंद्र खराब असेल तर चंद्र म्हणजे काय, ज्यांच्या राशीतला चंद्र बलवान असतो ना त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात. चंद्र बघा चंचल असतो, म्हणून चंद्राची उपासना करणं महत्त्वाचं आहे. संध्याकाळी चंद्राकडे बघून प्रार्थना आणि आपल्याला नमस्कार करावा, ही साधी सोपी बघा सेवा करायची आहे. तर आपल्याला बघा सेवा झाल्यानंतर तर कुलदेवीला आपल्याला मखाण्याची खीर तुम्ही बघा अर्पण करू शकता. तर या पद्धतीने बघा आपल्याला सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.